हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. हाय केशव, इकडे बघ ना, तिकडच्या कॉलनीमधला आहे तो. इकडे बघ ना एकदा, हॅपी होली करून.
हाय तन्मय. हेलो दोस्तों, मैं होली खेल रहा हूँ. Happy Holi. Thank you aunty.
Happy Holi. तर मंडळी, तुम्ही बघताय की सगळेजण आहे ना पूर्ण कॉलनीमधले, आम्ही सगळ्या मैत्रिणी इतक्या एन्जॉय केलं सगळ्यांनी ना, एवढं इतकी मस्ती केली, छानपैकी सगळ्यांनी डान्स केले, कलर लावले सगळ्यांनी एकमेकांना. आणि म्हणजे ना खूप, आता मी शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला, खूप जास्त मजा आली. आणि ह्या वेळेला तर मी ना एकदम मनापासून एन्जॉय केलं सगळं. आणि खूप सारी मज्जा, डान्स वगैरे सगळं करून झालं. आणि त्याच्यानंतर आहे ना मस्तपैकी चहा, एक ताई होत्या ना आमच्याच गलीमधल्या, कॉलनीमधल्या, तर त्या ताईंना बरं नव्हतं, मग त्या घरीच होत्या. आणि त्यांनी आहे ना मग सगळ्यांसाठी बा इकडं आयता चहा पाठवून दिलेला आहे. आता सगळेजण बसले आहेत मस्त आरामात आणि चहा वगैरे पितायत मग आम्ही सगळेजण. आणि खूप वेळ म्हणजे जवळजवळ 2 तास आम्ही छान होळी खेळलो. आणि त्याच्यानंतर मग घरी आलो आणि सगळ्यांचेच पोर्च आमचे एवढे खराब झालेले होते, कारण की एकमेकांच्या अंगावर पाणी, कलर वगैरे टाकायला येत होते, तर मग सगळेच कुठं कुठं कोणाच्या पण पोर्चमध्ये लपत होते आणि म्हणजे चालू होतं असं. त्याच्यामुळे सगळ्यांचं आहे ना असे खराब झालेले होते पोर्च. त्याच्यामुळे म्हटलं आधी ओल्याच कपड्यांवर वगैरे तसं आधी क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर मग जाते म्हटलं घरामध्ये. घरात गेलो, त्याच्यानंतर मेन म्हणजे आम्ही ना सगळ्यांनी ना एवढं तेल लावून घेतलं होतं ना, खोबरेल तेल केसांना, परत चेहऱ्याला, हातापायांना, मुलांना पण लावून दिलं होतं आणि आम्ही सगळ्यांनी लावून घेतलं होतं. त्याच्यामुळे कलर निघायला थोडं सोपं केलं, पण तरी राहूनच गेला बाकीचा कलर, कारण काही जण पक्का कलर घेऊनच येतात नाही सांगितलं तरी, असं असतं. आणि आता घरात आली, घरातले आता स्वयंपाक वगैरे बाकीचे कामं राहिलेले होते. आता म्हटलं आधी मस्त नाश्त्याचे रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. उपमा बनवायचा होता मला, तर चला मग सुरुवात करूया उपमा बनवण्यासाठी. आता आधी ना कांदे थोडेसे जास्त घ्यायचेत आपल्याला. कांदे मस्तपैकी कापून घेते आणि लांब कांदे मी कापते नेहमी उपमासाठी. आणि सोबतच आहे ना थोडे 8-10 काजू पण घ्यायचे आणि त्याचे आहे ना दोन असे भाग करून घ्यायचे आहेत काजूचे. टोमॅटो कापून घेतला आहे, लसूण, कढीपत्ता, थोडे मनुके घेतले, शेंगदाणे, असे आपण सगळे जिन्नस घेऊन घ्यायचे आहेत. तर आता चला तडका देऊन घेते. तर आता इकडं तेल गरम करायला ठेवून दिलं आहे आणि जेव्हा पण आपण उपमा बनवतो ना तर तेल थोडंसं जास्तच लागतं उपम्याला, कारण मग तेव्हा तो छानपैकी म्हणजे छान लागतो स्वाद त्याचा, नाहीतर मग असा रुखा रुखा लागतो थोडासा कोरडा कोरडा. आणि इकडं साईडला आहे ना रवा पण छान भाजून घेणार आहे मी. आधी रवा जर भाजून घेतला ना तर त्याची जरा वेगळीच चव येते मस्त छान अशी. तर इकडं तेल पण गरम झालेलं आहे, तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. नेहमीप्रमाणे आपण जिरं, राई, शेंगदाणे आधी टाकून घ्यायचे. शेंगदाणे छान परतून झाले, त्याच्यामध्ये आता लसूण टाकून थोडंसं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकून परतून घ्यायचं. असं आहे ना, म्हणजे प्रत्येक जिन्नस टाकल्यानंतर आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता कढीपत्ता टाकून घेतला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं परतून घेतलं. म्हणजे एक एक जो इन्ग्रेडियंट्स आपण त्याच्यामध्ये टाकतोय ना तर त्याचावाला स्वाद त्याच्यामध्ये उतरत चालतो. आणि आता टाकायचं आहे आपण काजू आणि मनुके, आणि हे पण आहे ना छान थोडंसं परतून घेतलं. आणि आता आपण टाकून घेणार आहोत कांदा. तर कांदा पण तुम्हाला माहिती आहे की त्याचे स्लायसेस, लांब कांदा कापलेला आहे, स्लायसेस मोकळे झाले की आपण दुसरं म्हणजे टोमॅटो वगैरे टाकून घ्यायचं. टोमॅटो टाकून झाला, त्याच्यामध्ये ना आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे मी. त्याच्याने काय होतं की टोमॅटो मस्त छान असा नरम होतो लवकर. आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी करायला मी साईडला एक भांडं ठेवून दिलेलं आहे. तर ऑनलाईन घेतलं होतं ते मागे, तर देईल त्याची लिंक कधी माझ्याजवळ असेल तर केव्हा तरी देईलच नक्कीच. आणि आता पहा तुम्ही छानपैकी फोडणी आपली तयार झालेली आहे. आणि आता याच्यातच आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात चटणी आणि गरम मसाला. तर आजचा जो उपमा आहे तो थोडासा जास्त होता आणि मिरच्या माझ्याकडे कमी होत्या आणि मिरच्या मेन म्हणजे तिखट न होत्या. मग मी ना त्याच्यामध्ये चटणी, गरम मसाला, कांदा लसूण मसाला असा टाकून दिला. खूप छान चव येते बरं का. असं थोडं थोडे चेंजेस आपण जेव्हा करत राहतो ना आपल्याच रेसिपीमध्ये आपणच काहीतरी चेंजेस करून टाकायचे, म्हणजे ती नेहमी च्या चवीपेक्षा जराशी वेगळी लागते आणि खाणाऱ्यांना पण वाटतं की वेगळं काहीतरी बनवलं आहे बुवा असं. तर आता गरम पाणी मी करून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये टाकून देते आता फोडणीमध्ये. या किटलीमध्ये गरम पाणी करण्याचा फायदा एकच, कारण सौर पॅनल बसवलेलं आहे आणि गॅस कमी लागतो आणि इकडं इलेक्ट्रिसिटीवर आपलं पाणी गरम होऊन जातं, मग त्याच्यामुळे म्हटलं. तर आता इकडं पण पाण्याला आहे ना छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये ना तो गरम केलेला आपला भाजलेला रवा आहे ना तो टाकून घेतला आणि छानपैकी परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे असं परतून घेते.
आणि आता तुम्ही बघताय की मस्त असा उपमा आपला तयार झालेला आहे आणि इतका टेस्टी झाला होता ना, मस्त झाला होता. केशव बऱ्याच वेळेला उपमा खात नाही आणि आज त्याने आवडीने खाल्लं होतं. फक्त कांदे निवडून टाकले होते त्याने, बाकी सगळं छान असं झालं होतं. आणि सोबत मस्तपैकी लिंबू. आणि या मग तुम्ही पण गरमागरम उपमा खाण्यासाठी. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.